विश्व हिंदू परिषद बजरंग दल दोडामार्गतर्फे दोडामार्ग बाजारपेठेत आज शौर्य संचलन करण्यात आले. याची सुरुवात दोडामार्ग हनुमान मंदिर येथून बजरंगबलींच्या व भारत मातेच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. तसेच दीपप्रज्वलन व बजरंगबलींचे शस्त्र असलेल्या गदेची पूजा करण्यात आली. यावेळी उपस्थित हिंदू बांधवांना बजरंग दलाच्या वतीने मार्गदर्शन देखील करण्यात आले. यानंतर बजरंग दल दोडामार्गतर्फे दोडामार्ग बाजारपेठेत शौर्य संचलन करण्यात आले. यात मोठ्या संख्येने हिंदू बांधव उपस्थित होते. Pratik Rane, Konkan live breaking, Dodamarg.
लगो डाबर का नाम मिटा दो बाबर का, नाम मिटाओ बाबर का। बांग्लादेश भड़वा है, बांग्लादेश भड़वा है।